नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हेल्दी असा स्नॅक्सचा एक प्रकार बनवून दाखवणार आहे आणि तेही बहुतेक लोकांना न आवडणाऱ्या भाजीपासून. अशा पद्धतीने जर तुम्ही हा प्रकार बनवला तर सगळ्यांना खूप आवडेल आणि मुलांनाही खूप आवडेल. चला तर बघूया ती भाजी कोणती आहे. हो, बरोबर ओळखलं, ही आहे दुधी. तर दुधी मी कापून घेणार आहे आणि सोलून घेणार आहे. दुधी सोलून झाला की स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. आता त्याचे चार भाग करून घेत आहे मी. आता हा दुधी खिसून घ्यायचा आहे. तर बारीक खिसणीने खिसून घ्यायचा नाही आहे, त्याचा लगदा होऊ शकतो. थोड्याशा जाडसर खिसणीने आपल्याला दुधी खिसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी पूर्ण दुधी खिसून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याच्यामधल्या बिया वगैरे सर्व काढून घेतलेले आहे. हा दुधीचा किस तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे एक वाटी, एक वाटी बेसन घातलेलं आहे. हे आहे जिरापूड, धणेपूड, हा आगरी मसाला आहे, चाट मसाला पावडर, काळी मिरी पूड, हे आहे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट, हिरवी मिरची बारीक चिरलेली. लहान मुलांना द्यायचं असेल तर हिरवी मिरची नका घालू, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दुधी अशी फळभाजी आहे ज्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्याच्यामुळे वरून पाण्याची गरज लागत नाही घालायची. तर दुधीच्या पाण्यानेच आपल्याला हे सगळं मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. घट्ट असा डो करून घ्यायचा आहे. तर दुधीमध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्त असतं, त्याच्यामुळे मला अजून पीठ घालावं लागलं. त्याच्यामुळे अजून मी त्याच्यात तांदळाचं पीठ आणि बेसन घातलेलं आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार पीठ कमी जास्त करू शकता. आता छान असा आपला मिश्रण तयार झालेलं आहे. आता त्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे. हा तेल आहे. पुन्हा हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. आता आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याचे मी गोळे बनवून घेत आहे. अशा पद्धतीने लांबसर गोळा मी बनवून घेत आहे. तुम्ही याच्यात तिळही घालू शकता. आता व्यवस्थित लांबसर मी गोळा बनवलेला आहे. तुम्ही याला कुठलाही शेप देऊ शकता.
आता इकडे मी एका चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा गोळा ठेवत आहे. अशाच पद्धतीने दुसरे गोळेही करून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसवर पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये ही चाळण ठेवत आहे. आता झाकण देऊन ठेवायचं आहे. जवळजवळ वीस मिनटं आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. वीस मिनटं झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे थोडं थंड झालं की याचे आपल्याला पीसेस कट करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने ह्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जर तुम्ही दुधीचा स्नॅक्स बनवला तर मुलं खूप आवडीनेही खातील, चवीला खूप छान लागतं हे. आता इथे झालेला आहे तवा गरम, त्याच्यामध्ये मी या वड्या सोडत आहे. आता मीडियम फ्लेम आहे, तर या वड्या सगळ्या टाकून झाल्या की त्याच्यानंतर आपल्याला फ्लेम मंद करायची आहे. मंद आचेवरच आपल्याला या वड्या तळून घ्यायच्या आहेत, शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. या शॅलो फ्रायच करून घ्या, डीप फ्राय करू नका. तर ह्या आपल्याला फ्लिप करून घ्यायच्या आहेत. दोन्ही साईडनं आपल्याला ह्या क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. मुलं दुधी खात नाही तर दुधीचा असा प्रकार मुलांना बनवून दिला तर नक्कीच आवडीने खातील. नुसतं स्नॅक्स म्हणूनच नाही तर तुम्ही त्याला टिफिनलाही या वड्या बनवून देऊ शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही साईडनं क्रिस्पी होईपर्यंत या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला माझी आजची दुधीच्या वड्यांची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझा हा आजचा स्नॅक्स आयटम आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.